ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जाणता प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, कला व क्रीडा अशा अनेक क्षेत्रात भरीव कामगिरी करत आहेत. दरवर्षी शाळा सुरू होते त्या जून महिन्यापासून शैक्षणिक साहित्य वाटपाचे कार्य जाणता प्रतिष्ठान या एन जी ओ मार्फत चालू असते. नुकतेच ठाणे जिल्ह्यातील शहापूरमधील शेरे या गावी जिल्हा परिषद शाळेत गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. यावेळी गणेश टिकम यांनी मुलांना योगासनाचे धडे दिले. तसेच ललिता मोरे यांनी मुलांना भविष्याबद्दल मार्गदर्शन केलं. जाणता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रभाकर ताम्हणकर यांनी यावर्षी ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग इत्यादी जिल्ह्यात गरजू विद्यार्थ्यांना एक लाखाहून अधिक वह्या वाटण्याचं काम सुरू केलंय, याची माहिती दिली आणि सर्व दात्यांचे आभार व्यक्त केले.
हो? धीरा हम्म असा आवाज येतो, त्याला भ्रामरी प्राणायाम म्हणतात. तर भ्रामरी प्राणायाम कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. अंगठा कानाच्या आतमध्ये बोट नाही घालायचं, कानाच्या वरती हा गोल आहे ना त्याला ठेवायचा, एक बोट डोळ्यावर ठेवायचं, एक बोट, थांबा बघा आधी, सगळे डोळ्यावर बोटे ठेवले तर मी कसा दिसणार तुम्हाला, है ना. मग अशी मुद्रा करायची आहे बघा अशी, आणि जीभ वरती टाळ्याला कसा आवाज येतो, आवाज करा तशी तिकडे. आता कुठे जीभ लावलात तिकडे जीभ लावायची, बस झाला आवाज. हा तिथे जीभ टाकटोक नकोय आता, जीभ वरती लावून मकाराचा उच्चार करायचा, मकाराचा. हम्म कराल? चला मी एकदा दाखवतो मग तुम्ही करा. मी सगळे माझे इंद्रिय बंद केले आणि डोळे उघडायचे नाही, आता डोळे बंद. पाच वेळा करा, पाच वेळा. रिलॅक्स. तसेच राहा, डोळे बंद करा. आवाज आवाज येतोय का तुमच्या कानामध्ये? तसंच राहा, डोळे बंद, चेहरा प्रसन्न, हात खाली, पाठीचा कणा ताठ सरळ, मान सरळ. Very good.
या प्रसंगी जाणता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रभाकर ताम्हणकर, महिला महाराष्ट्र प्रदेश प्रमुख ललिता मोरे, सचिव राम चव्हाण, रोहित महाले, गुरुनाथ भंडारी, पे प्रेम डोंगरे, ज्ञानेश्वरी ताम्हणकर, धीरज घागरे, गणेश टिकम, भूषण पांडे इत्यादी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.